आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दीर्घकाळ संप चालल्यानंतर राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची पूर्तता अद्याप न केल्याने राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविका सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांना कामासाठी खूप पायपीट करावी लागते. त्या तुलनेत मिळणारे मानधन तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनासाठी मागणी करत आहेत. मानधनवाढीसाठी संघटना 4 डिसेंबर ते 25 जानेवारी असा 54 दिवसाचा संप केला असा सेविकांना मानधन सरकारने वाढ केली, पण अंगणवाडी सेविकांच्या संघटनांना दिलेलं आश्वासन त्यांना विसर पडला का? राजेश सिंह, संघटक सचिव, राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.